Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि आज मी तुम्हाला ब्लाऊजला फिटिंग कशी टाकायची हे सांगणार आहे. ऍक्च्युली बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ब्लाऊज संपूर्ण स्टिच करता येतो, कटिंग छान येते, फिनिशिंग सुद्धा छान येते, पण ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. तर तो कशा पद्धतीने बाही जोडावी, फिटिंग टाकताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, मुंढा कसा मोजावा आणि बऱ्याचदा आपली फिटिंगची लाईन एका लाईन मध्ये येत नाही, त्याचबरोबर मुंढ्यातले जे काही बाही जोडल्यानंतरचे जॉईंट असतात तर ते खालीवर होतात आणि जर ते खालीवर झाले तर ब्लाऊज फिटिंगला अजिबात व्यवस्थित बसत नाही. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग टाकावी हे सांगणार आहे. खूप काही महत्त्वाच्या चार पाच टिप्स सांगणार आहे. त्याचबरोबर चुकू नये यासाठी कुठल्या काळजी घेत घेत तुम्ही फिटिंग टाकावी तर हे देखील सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फिटिंगची पद्धत इतकी सोपी आहे की तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून सहज फिटिंग परफेक्ट टाकता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुमच्या कुठल्याही ब्लाऊजला परफेक्ट अशी फिटिंग सहजच टाकता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, ह्या ब्लाऊजचा आता आपण इथे शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे, म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग, त्याचबरोबर याच्या स्लीव्ह सुद्धा जॉईन करून घेतलेले आहे. तर हे बघा, ही खूप सुंदर अशी बॅक नेकची डिझाईन आपण केलेली आहे आणि ही कशी कटिंग आणि स्टिचिंग करायची याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, या ब्लाऊजला फिटिंग टाकायची आहे. तर ही फिटिंग कशी टाकायची हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर तेही अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर फिनिशिंगसाठी सुद्धा कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची तेही सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आता फिटिंग टाकताना आपण काय करणार असतो, हे बघा, ही कडेने टीप मारून घेणार असतो, म्हणजेच ते फिनिशिंगला छान दिसतं. ठीक आहे, तर हे बघा, हा आहे आपला सेंटर. ओके, तर त्यावर आपल्याला ही पट्टी ठेवायची असते. तर ही पट्टी ठेवताना कशी ठेवायची, ही आहे आपली लूप पट्टी, म्हणजे एक्स्ट्राची एक इंचाची पट्टी आहे याला. ओके, तर हे बघा, ती बरोबर सेंटरला, म्हणजे तो भाग सोडून आपण इथे सेंटरला ठेवणार आहोत. ठीक आहे, आणि मग हे बघा इथे मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला.
ठीक आहे, याला पण सेम तसंच करायचं आहे, पण ही आहे हुक पट्टी. तर हुक पट्टी डायरेक्ट सोडायची आहे, कारण की त्याला काय आपण एक्स्ट्राचं काही पट्टी लावलेली नाही आहे, त्यामुळे ती डायरेक्ट इथूनच ठेवून आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने इथे कुठपर्यंत येते तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला बरोबर ह्याच लाईनमध्ये हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर ते आता आपण जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, जॉईन करताना हे जे स्लीवचे दोन्ही पार्ट आहे ना आतले साईडचे, ते कुठल्या तरी एकाच साईडचे आले पाहिजे, म्हणजे एक तर वरच्या साईडला गेले पाहिजे किंवा खालच्या साईडला. तर मी दोन्ही पण खालच्या साईडला प्रेस करून घेत आहे, एक वरती एक खाली असं करू नका. असं केलं की आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. ठीक आहे, आणि आता आपण स्ट्रेट जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, ह्या साईडला टिप मारून घेतलेली आहे आणि जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल ना ते आपण कट करून घेऊयात, म्हणजे ते दिसायला एकदम स्ट्रेट दिसेल. ठीक आहे, आता आपण सेम ह्याच पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा टिप मारून घेणार आहोत. ठीक आहे, ते बघा ह्या साईडने पण आपण टिप मारून घेतलेली आहे आणि जे काही एक्स्ट्राचं असणार आहे ते आपण कट करून घेऊयात. आता हे टिप मारून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, हे उलटं करून घेणार आहोत फिटिंग टाकण्यासाठी. तर हे बघा फिटिंग टाकताना पण आता हे बघा ही जी पट्टी आहे ना इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे. ओके, तर ती आपण ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर करणार आहोत. तर हे बघा इथे बरोबर हे सेंटरला हुक पट्टी ठेवायची आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपली ही जी लाईन आपण म्हणजे आधीच मारलेली आहे एक, ती पण व्यवस्थित तिथेच आलेली आहे. ठीक आहे, आणि ही जी पट्टी आहे, जी लूप पट्टी आहे, त्याची जी एक्स्ट्राची एक इंचाची पट्टी आहे ती सोडून आपल्याला सेंटरला ठेवायची असते. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर मी बरोबर इथून अशी ठेवून घेत आहे त्यावर. ओके, आणि इथे पिन लावते म्हणजे आपल्याला फिटिंग टाकणंही सोपं जाईल आणि ते हलणार पण नाही. ठीक आहे, आता ह्या पद्धतीने आपण ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण याला फिटिंग टाकायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत छातीचा चौथा भाग. ठीक आहे, तर इथे छाती म्हणजे हा ब्लाऊज जो आहे तो आपण छत्तीस मापाचा कट करून स्टिच केलेला आहे. ओके, पण कस्टमरची जी छाती आहे ती आहे पस्तीस, तर आपण छत्तीसच्याच मापाने हा कट केलेला आहे. तर फिटिंग टाकताना कशी टाकणार मग आता पस्तीस. ओके, मग काय करणार आता छत्तीसचा चौथा भाग किती होतो, नऊ चोक छत्तीस, पण इथे छत्तीस नाही आहे तर पस्तीस आहे. ओके, मग काय करायचं आहे आपल्याला इथे दोन लाईन कमी घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा बरोबर ही जी हुकपट्टी आहे तिथे टेप ठेवायचा आहे आणि तिथून मुंड्याच्या इथे सरळ ठेवायचं आहे. खूप न खेचता आपल्याला पावणे नऊला मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा इथे म्हणजे बरोबर आपण दोन लाईन कमी केलेले आहेत. ठीक आहे, इकडच्या साईडने पण तसंच करायचं आहे आपल्याला, पावणे नऊला मार्किंग करून घ्यायची आहे. पण इथे ही जी एक्स्ट्राची पट्टी आहे ना ती आपल्याला सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग चौथा भाग टाकायचा आहे. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, हा लक्षात राहू द्या. जर का तुम्ही डायरेक्ट त्या पट्टीपासूनच मार्किंग केली तर तुमचं सगळं चुकू शकतं. ठीक आहे, आलं लक्षात? पावणे नऊ पावणे नऊ टाकलेला आहे. ओके, आता इथून टाकणार आहेत आपण कमरेचा चौथा भाग. तर इथं कमर आहे तीस, तर तीसचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. तर तीसचा चौथा भाग किती होतो, सात चोक अठ्ठावीस आणि ते हाफ हाफ म्हणजे साडेसात. तर हे बघा इथे साडेसातला मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही मार्किंग खालच्या पार्टला पण करायची आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण टीप मारू तर ते थोडंसं हलण्याची शक्यता असते, पण जर मार्किंग असेल तर एकदम परफेक्ट आपली फिटिंग येते. ठीक आहे, तर सेम तसंच इकडे पण आपल्याला साडेसातची मार्किंग करायची आहे. पण पुन्हा लक्षात राहू द्या, ही जी एक्स्ट्राची लूप पट्टी आहे ती सोडून आपल्याला साडेसातला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे झालं छातीचं माप झालं टाकून, कमरेचं झालं, तर आता आपल्याला टाकायचं आहे दंडघेर. तर इथे दंडघेर आहे तेरा. ओके, तर तेराचं काय करायचं आहे आता आपल्याला निम्म घ्यायचं आहे. तर तेराचं निम्म किती होतं बघा, बाराचं किती होतं सहा, सहा आणि सहा बारा आणि ते हाफ हाफ तेरा, म्हणजे साडेसहाला मार्किंग इथे आपण करून घ्यायची आहे. ठीक आहे, सेम साडेसहाला आपण इकडच्या स्लीव्जला पण दंडघेरची मार्किंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने हे बघा ह्या पद्धतीने टेप ठेवून साडेसहाला मार्किंग करून घेतलेली आहे. खालच्या साईडला पण मार्क करायचं आहे म्हणजे ती व्यवस्थित येईल. ठीक आहे, आता ही मार्किंग झाली इथपर्यंत एकदम व्यवस्थित. पण अजून एक पॉइंट आहे की आपण काय करायचं, शक्यतो हा मुंडा आहे ना एकदा चेक करून घ्यायचा की दोन्ही साईडचा सेम आहे की नाही फिटिंग टाकण्याच्या आधी. ठीक आहे, तर हे बघा हा किती येतोय इथे आठ येतोय. ठीक आहे, आता इकडनं चेक करून बघूयात किती येतोय, आठ येतोय, म्हणजे दोन्ही साईडचा सेम येतोय. ठीक आहे, तर आता आपण फिटिंगची लाईन मारून घेऊयात. तर हे बघा हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला जॉईन करायचा असतो.
ठीक आहे, आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईन करायचा आहे. ठीक आहे, सेम इकडच्या साईडचं पण आपल्याला तसंच करायचं आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आधी जॉईन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही स्लीवचा पॉईंटसुद्धा त्याला जॉईन करायचा. तर इथे तुम्ही बघू शकतात, हे बघा इथून अशी स्ट्रेट लाईन आलेली आहे. ठीक आहे, तर आता ह्या लाईनवर आपण टिप मारून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा इथे पण आपण जी काही मार्किंग केलेली होती त्यावर टिप मारून घेतलेली आहे. ओके, तर आता इथे अजून एक्स्ट्राच्या एक दोन टिपा मारून घ्यायच्या असतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला मार्जिनला बरं असतं ते. ठीक आहे, तर ही एकदम परफेक्ट अशी आपली फिटिंग टाकून झालेली आहे. तर तुम्ही पण सेम ह्याच पद्धतीने फिटिंग टाकायची आहे, म्हणजे तुमची फिटिंग पण एकदम परफेक्ट येईल. आणि मी ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पण नीट फॉलो करायच्या आहे. म्हणजेच आपली जी काही हुकपट्टी आहे, लूपपट्टी आहे, तर ते कसं माप टाकायचं, हुकपट्टी पकडायची असते, लूपपट्टी सोडून माप टाकायचं असतं. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही फॉलो करायच्या आहेत आणि मगच ब्लाऊजला फिटिंग टाकायची आहे, म्हणजे तुमची फिटिंग पण एकदम प्रॉपर व्यवस्थित येईल. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा ही फिटिंग पण एकदम व्यवस्थित प्रॉपर आपली आलेली आहे. हे बघा एकदम स्ट्रेट व्यवस्थित. ठीक आहे, तर हे बघा एकदम व्यवस्थित असा आपला हा ब्लाऊज दिसत आहे. ठीक आहे, तर मेन तर आपल्या ब्लाऊजची ही फिटिंगच असते की त्यावर डिपेंड असतं की ब्लाऊज कसा बसतो, कारण की पूर्ण ब्लाऊज जरी व्यवस्थित शिवला पण फिटिंग जर व्यवस्थित नसेल तर कस्टमर काय म्हणणार की ब्लाऊज व्यवस्थित शिवलाच नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळं शिवल्यानंतर ज्यावेळेस फिटिंग टाकणार असतो त्यावेळेससुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे. काळजीपूर्वक छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करून फिटिंग टाकायची आहे, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला पण व्यवस्थित बसेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.